चला नमस्कार सगळ्या लाडक्या बहिणीला महत्त्वाची बातमी. पुढचा हप्ता पाहिजे असेल तर ई के वाय सी करावी लागणार आहे. आता अनेकाचं म्हणणं आहे की E K Y C sir site चालत नाही. साईट चालते, कुठं करायची, कुठल्या वेळेला करायची आणि कशी करायची, किती वेळेत होणार आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं ई के वाय सीच्या संदर्भात काही प्रश्न असतील सगळे प्रश्न इथे घेतले जाणार आहे. पंधरावा हप्ता तुम्हाला मिळाला असेल, मिळाला नसेल, सोळावा हप्ता मिळवण्यासाठी, पुढचे हप्ते तुम्हाला मिळवण्यासाठी ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. अशीच करा आणि याच वेळेला करा तरच तुमची ई के वाय सी पूर्ण होणार आहे. तुम्ही दिवसभर जरी ई के वाय सी करत बसला तर ओ टी पी येणार आहे, ओ टी पी टाकल्यावर परत एरर येणार, परत ओ टी पी टाकलाय तुमचा आलाय, नंतर तुमच्या मिस्टरांचा किंवा वडिलांचा ओ टी पी टाकताना तो पण ओ टी पी टाकला, परत एरर, अशी प्रोसेस होणार आहे. त्यासाठी कुठल्या वेळेला आणि कशा प्रकारे ई के वाय सी करायची ही सगळी ऑथेंटिक पूर्ण डिटेल माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नवीन आहेत, अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं, पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळते. त्यासोबत ज्या महिला आहेत ज्यांची अजून ई के वाय सी झाली नसेल त्या महिलांनी सुद्धा पाहून घ्या, मोबाईलवर घर बसल्या तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकतात, कशी करायची ते पण सांगणार आहे. यासाठी फक्त दोनच डॉक्युमेंट लागतात, एक म्हणजे तुमचं आधार कार्ड ज्यांची ई के वाय सी करायची त्यांचं, आणि त्यांच्या नवऱ्याचं, पतीचं किंवा जर अविवाहित असेल तर वडिलांचं, दोनच, एक तुमचं आधार कार्ड, तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या मिस्टरांचं, बस झाले तुमचे ई के वाय साठी. आणि ओ टी पी त्यांच्या मोबाईल नंबरवर, जो त्यांचा आधार लिंक मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर येतो. त्यामुळे दोन्ही मोबाईल नंबर तुमचासुद्धा त्यांचासुद्धा सोबत ठेवा, दोघांचे आधार कार्ड सोबत ठेवा आणि घर बसल्या मोबाईलवर तुम्हाला ई के वाय सी करायची. आता प्रोसेस जर पाहिली तुम्ही ई के वाय सी करताना तर तुम्ही साईटला गेल्यानंतर, वेबसाईटला गेल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा. तुम्हाला जो दिसतोय तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघा प्रोसेस इथपर्यंत क्लिअर होऊन जाते. कुठपर्यंत? इथपर्यंत प्रोसेस व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, साईट सुद्धा चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चारला उठा, पाचला उठा, कधीही उठा, ठीक आहे. इथं तुम्हाला काय विचारले, आधार क्रमांक, आधार क्रमांक टाकलाय, हा कॅप्चा पण टाकलाय, काय एक नऊ हे सात दिले, सात नऊ तीन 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 टाकलाय कॅप्चा. खाली आलोय, मी सहमत आहे, ओ टी पी पाठवा. आता ओ टी पी पाठवा सुद्धा तुम्ही काय केलंय, क्लिक केलेलं आहे, इथं पण सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा, इथं क्लिक केलंय. ओके, मग इथं क्लिक केल्यानंतर काय होतं, ते गोल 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 फिरतोय. सकाळी चार वाजता सांगतो हा, चार ए एमला सकाळी चार वाजता, चार ते पाच ए एमला या वेळेतच करा तुम्ही, होऊन जाते ती कशी मी सांगतो तुम्हाला. हे गोल गोल फिरतोय, ओ टी पी काही येत नाही. ओके, चार वाजता करतो, पुन्हा इथं एरर येतोय, मग परत तुम्हाला इथंच करायचं, परत आधार क्रमांक टाकायचा जो आहे त्यांचा, इथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा इथं टाकून द्यायचा, हे इकडे दिलं इथं टाकून द्यायचं कॅप्चा. ठीक आहे, खाली यायचं, इथं मी सहमत आहे क्लिक करायचं, ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं, मग तुमचा ओ टी पी आहे तो ओ टी पी येतो, इथं ओ टी पी टाकायचा बघा six nine nine zero zero nine two seven हा ओ टी पी आला आहे. कधी वेळेस तुम्ही ओ टी पी पण येईन तुम्हाला, सबमिट करा बटनवर क्लिक केल्यावर, इथं क्लिक केल्यावर नुसतं ते गोल गोल फिरतंय, नुसतं गोल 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 फिरतंय. ठीक आहे, तर ही प्रोसेस तुमची दोन तीन वेळेस होईल. एकदा तुमचा आधार नंबर टाकला, ठीक आहे, सहमत आहेवर क्लिक केलं, ओ टी पी पाठवावर क्लिक केलं, ओ टी पी सुद्धा टाकला, सबमिट सुद्धा केलं तरी गोल फिरेल. एरर आला की परत तुमचा ऑलरेडी असतं आधार क्रमांक टाकलेला, तिथं कॅप्चा टाकायचा नवीन असलेला, पुन्हा सहमत आहेवर क्लिक करायचं, ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं, ओ टी पी येईल, मग सबमिटवर क्लिक करायचं. मग सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला अशा प्रकारचे एरर येतात ना, हे एक दोन वेळेस येतील, काही प्रॉब्लेम नाही, एक दोन वेळेस येतील, पण तुम्हाला हीच प्रोसेस पुन्हा करायची सकाळी चार वाजता दोन तीन वेळेस. आता मी खूप साऱ्या महिलांची ई के वाय सी केलेली आहे, साधारणतः चार ए एमला बघा किती, सकाळी चार वाजता, चार ए एमला भरपूर महिलांची केली, चार वाजून साधारणतः एक चार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजे मी जी ई के वाय सी केलेली आहे तर चार वाजता सुरुवात केली होती तर पूर्ण व्हायला चार अठ्ठावीस म्हणजे तीस ते अठ्ठावीस मिनिटं लागतात या प्रोसेसला. एकदा केली, एरर आला, परत करायची, परत करायची, परत एरर आला, परत करायची, ती होऊन जाते. साधारणतः याला एक वीस मिनिटं ते अठ्ठावीस मिनिटापर्यंत कालावधी लागतो, काहीला दोन मिनिटात सुद्धा होते. ठीक आहे, आता इथपर्यंत आले, असं आल्यानंतर पुन्हा तुम्हाला पहिल्यापासून यायचं, हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. पुन्हा यायचे, तुमचा ओ टी पी झाला, मग आता तुमच्या मिस्टरांचा किंवा वडिलांचा ओ टी पी टाकायचा, इथं आधार क्रमांक टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली मी सहमत आहे, ठीक आहे, या सहमत आहेवर क्लिक करायचं तुम्हाला, काय मी सहमत आहे, ठीक आहे, इथं क्लिक केलं आपण मी सहमत आहे आणि इथं ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं. आता इथं सुद्धा काय होतं, सुरुवातीला ओ टी पी पाठवावर क्लिक केलं की नुसतं गोल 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 फिरते, ओ टी पी काय येत नाही. ठीक आहे, मग परत परत आधार नंबर टाकलेला असतो तो ऑलरेडी राहतो इथं, हा कॅप्चा नवीन येतो, कॅप्चा टाकायचा, मी सहमत आहे, ओ टी पी पाठवावर तुम्हाला क्लिक करायचे, त्याच्यानंतर इथं तुम्हाला ओ टी पी येतो. ठीक आहे, ओ टी पी येतो, इथं तुम्हाला ओ टी पी आला समजा पाच one seven nine three zero, ठीक आहे, हा ओ टी पी आला, ओ टी पी टाकला, सबमिट करावं क्लिक केलं, सबमिट करावं क्लिक केल्यानंतर हे नुसतं गोल गोल फिरते, असं दोन तीन वेळेस होईल, एक दोन वेळेस होईल. तुम्हाला ही पुन्हा प्रोसेस करायची आणि कधी करायची, सकाळी चार वाजता करायची, सकाळी चार लिहितो लक्षात ठेवा, सकाळी चार वाजता सकाळी चार ए एम ते पाच ए एम याच वेळेमध्ये करा, कारण ही प्रोसेस होते. खूप साऱ्या महिलांची या वेळेत प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तुम्हाला सुद्धा करायची ती आणि याच वेळेमध्ये ती प्रोसेस पूर्ण कंप्लीट होते, त्यामुळे करून घ्या. सबमिट करा. सबमिट केल्यानंतर परत गोल फिरल, एरर इथं परत एरर येईल, परत पहिल्यापासून, ठीक आहे, तिकडे येईल. आधार क्रमांक टाकलेला आहे तिकडं, ठीक आहे. मी सहमत आहे क्लिक करा, ओ टी पी पाठवा क्लिक करा, ओ टी पी येईल, ओ टी पी टाका, सबमिट करा आणि पूर्ण जी प्रोसेस आहे अशा प्रकारे एरर न येता ती काय होणार आहे, सक्सेस येऊन जाईल तुमची, ठीक आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या म्हणते. मग इथं तुमचं तो ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला माहिती येईल, तर इथं तुम्हाला येस करायचं, दोन्ही ठिकाणी येस करायचं. इथं सुद्धा तुम्हाला हे टाकल्यानंतर इथं येस करायचं आहे. नंबर एक, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असेल, ठीक आहे, एक नंबरला सुद्धा येस करा. आणि इकडे तुमचं दोन नंबर आहे तिकडे पलीकडे, तर दोन्ही नंबरला सुद्धा तुम्हाला येस येस करायचं आहे, ठीक आहे. तुमची कास्ट आहे, फक्त याच्यामध्ये कास्टमध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा इथं अनुसूचित जाती म्हणजे एस सी दिलेला आहे. बघा इथं फक्त कुणी ओपन टाकायचं, एस सी दिलंय, इथं एस टी दिलेला आहे, इतर मागासवर्ग ओबीसी दिलेला आहे, विमुक्त भटक्या व्हीजे व्हीजे वाल्यांचं दिलेलं आहे, त्याच्यानंतर एन टी बी वाल्यांचं दिलं, N T B, N T C वाल्यांचं दिलंय, एन टी डी वाल्यांचं दिलंय, ठीक आहे. आणि इकडे काय विशेष मागास एस बी सी आहे, विशेष मागास एस बी सी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन आहे. आता लक्षात ठेवा, ज्यांचं ई डब्ल्यू एस आहे, ई डब्ल्यू एस आणि ज्यांचं एस सी बी सी आहे, एस सी बी सी ओपनवाल्याने सुद्धा ओपन सर्वसामान्यच करायचं आहे, एस ई डब्ल्यू एस वाल्याने सुद्धा सर्वसामान्यच करायचं आहे आणि एस सी बी सी वाल्याने सुद्धा सर्वसामान्यच करायचं. म्हणजे E W S, S C B C आणि ओपनवाल्याने तिथं ऑप्शन सर्वसाधारणच निवडायचं आहे, कारण तुमच्यासाठी दुसरा कुठला ऑप्शन इथं नाही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ही झाले, याच्यानंतर इथं बघा दोन नंबर, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, होय करायचं, नाही अजिबात करत. पहिल्या ऑप्शनला सुद्धा येस करायचं, दुसऱ्याला सुद्धा येस करायचं आहे, ठीक आहे. हां, हे एक दोन्ही पण तुम्ही येस येस केलेलं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचे, ते केल्याच्या नंतर मी सहमत आहे आणि मग सक्सेस तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली. कुठं इथं केल्याच्या नंतर इथं सबमिट नावाचं खाली बटन आहे, दोन्हीकडे एस एस करायचं, कास्ट निवडायची, सबमिट क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असा स्क्रीनवर तुमचा मेसेज येऊन जाईल, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली, संपला विषय. आता तुम्हाला वर्षभर तुमचे पैसे येत राहतील, काळजी करायची आवश्यकता नाही. सकाळी चार याच वेळेला करा, दोन तीन वेळेस एरर येईल तरीही पुन्हा ती प्रोसेस करायची आहे, काहीच काळजी करायची गरज नाही, कारण मी अनेक महिलांची ई के वाय सी या प्रकारे केलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच करा, तरच तुम्हाला पुढचे जे काही पैसे असतील ते येतील. आणि दुसऱ्या कोणाला ताण देण्यापेक्षा स्वतः सकाळी करा, कारण तुम्ही ई महासेवा केंद्राला कुठं जाता एवढ्या सकाळी ते करत नाहीत. केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईल एक ओ टी पी येतो, तुमच्या मिस्टरांच्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो, त्याच्यामुळे स्वतःच करा आणि दोन्ही ठिकाणी येस येस करा, ठीक आहे. तुमची कास्ट जी आहे ती कास्ट निवडा, ई डब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल आणि ओपन असेल तर सगळ्यांनी ओपन किंवा सर्वसाधारण निवडा, बाकीच्या सगळ्यांच्या कास्ट तिथं दिलेल्या आहे. ओके, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. अनेक महिला या संदर्भामध्ये संभ्रमामध्ये आहेत. कशी एकदा एरर आला की तुम्हाला वाटतं पुन्हा होतच नाही, दोन तीन वेळेस मला एरर येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही प्रोसेस करा, ती प्रोसेस पूर्णपणे कंप्लीट होऊन जाते. हा व्हिडिओ सगळ्या ग्रामीण भागातल्या महिलांना शेअर करा, ज्यांच्या अजून ई केवायसी बाकी आहे, ज्यांना अजून हप्ता आला नाही त्या महिलांना सुद्धा शेअर करा. आणि पैसे आज संडे आहे त्यामुळे आलेले नाही, तुम्हाला काळजी करू नका. ज्यांना पंधरावा हप्ता आला नाही असं यांना सोमवारी तुम्हाला राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना सुद्धा पैसे जमा होतील. ठीक आहे, चला थांबतोय. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करून द्या.